तुम्ही निर्णय घ्यावा आमच्याकडून.
तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही कलेक्टर साहेबांशी बोला, तुम्ही
असं नाही चालणार.
माझा निर्णय
कलेक्टर साहेबांशी बोला, असं नाही चालणार.
जिल्हाधिकाऱ्यांशी बोला. मी आता जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. हे बा, तुम्ही मग आम्हाला तुमच्या या कार्यशैलीवर आम्हाला संशय येतोय.
नाही.
मग हे शंभर टक्के तुम्ही तुमच्या ऑब्झर्वर
तुम्ही कलेक्टर साहेबांना विचारून घ्या.
बघा तुम्हाला
तुमच्या नाही तुमच्या ऑब्झर्वरशी बोला. बाबासाहेबांशी आता कलेक्टर साहेब बोलले, तुम्ही त्यांच्याशी बोलला.
तुमच्या तुमच्या वरिष्ठाशी बोला तुम्ही, असं नाही चालणार.
तुम्ही साहेब, तुम्ही येवल्याची माहिती घ्या. मी येवल्यात आता बोललो. मी येवल्यात
चला बाहेर, बाहेर चला, चला बाहेर.
मागे सर, व्यवस्थित बोला का?
मी येवल्यात बोललो. मी आता त्र्यंबक मध्ये बोललो.
हो, आयोगाच्या गाईडलाईन प्रमाणे तुम्हाला ते
साहेब, आयोगाचे गाईडलाईन आहे, इतक्या क्षुल्लक एखाद्या शब्दामुळे एखादा उमेदवार अपात्र नाही होऊ शकत.
अहो ठीक आहे, तुम्ही म्हणता ना काय नाही ऐकलं, लेखी द्या आम्हाला.
हा.
सांगा कुठं उल्लेख.
त्याच्यासाठी
जात जात पडताळणीमुळे केलं मान्य.
अहो असं नाही चालत साहेब, उल्लेख नाही असा.
अहो मला तेच करू द्या, मी
आणि साहेब, काल
असं नाही चालत, नाही चालत
मी
तुमचे माणसं सगळं
तुमचं
तेच म्हणतो, मला तीन वाजेपर्यंत मला प्रोसिडिंग पण तयार करू द्या.
चेक करत होते, कसं काय होऊ बाद करू शकता?
त्याच्या
नाही होऊ शकत साहेब.
असं नाही.
मी तेच म्हणतो तुम्हाला.
तुम्ही वर्ष बोला, असं नाही चालणार.
तुम्ही माझी विनंती, तुम्ही एकदा कलेक्टर साहेबांशी बोला.
नाही नाही नाही, माझा
असं नाही चालत.
मी रिटायरमेंट ऑफिसर आहे, माझा अधिकार आहे तो.
तुम्ही तुम्ही वर्ष असं नाही चालत. तुमचे वर्ष पण आहे
कलेक्टर
तुम्ही एका
ना, असं नाही चालणार ना.
कलेक्टर साहेबांना
शब्द प्रयोगामुळं एका शब्द प्रयोगामुळं एका उमेदवाराला अपात्र करणं, त्याचा
तुम्ही असं नाही, असं नाही करू.
मग अन्याय ना
जातीचा दाखला नसल, एबी फॉर्म नसल,
बघ बघा
सर,
समजू शकतो.
मी तुम्हाला
तुम्ही अन्याय करू राहिले आमच्यावर, तुम्हाला सांगू राहिलो.
साहेब, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन आहे. तुम्हाला गाईडलाईन दाखवतो.
बघा मी पी I साहेब,
हे प्रसाद, तुम्हाला गाईडलाईन दाखवतो की एखाद्या शब्द प्रयोगामुळे एखादा उमेदवार अपात्र नाही होऊ शकत.
हे बघा मला काय बोलायचं
हा.
ते साहेब जाऊ दे बाहेर. मला काय सांग
ठीक आहे, जातो आम्ही बाहेर जातो.
एक मिनिट, माझं मंत्र त्यांनी एकदा फक्त त्यांच्याशी महाजन साहेब बोलताय, कलेक्टर साहेब बोलताय, त्यांनी बोलावं आणि त्यांचं येवल्यात वेगळी भूमिका.
हा मी
अरे बाबा, माझं मी काय नाही, मी त्यांना असं नाही सांगू नाही शकत. ते आता इथले बॉस आहे.
साहेब, त्यांनी आम्हाला लेखी द्यावं. तुम्ही ते अन्यायकारक
त्याच्यासाठीच मला ते
तुम्ही तोपर्यंत तुम्ही प्रोसिडिंग येऊ शकत नाही आम्हाला लिखित.
करताय. तुमची
जानेवारी तीन वाजता आहे, असं कुठं राहत आहे?
नाही नाही नाही, एक मिनिट.
प्रोसिडिंग तयार करू द्या.
आमचं म्हणणं असं नाही, नाही नाही, आम्हाला
तुमची प्रक्रिया संशयास्पद आहे साहेब.
हा
आम्हाला तुम्ही पहिले लेखी द्या, मग प्रोसिडिंग द्या.
हे बा,
हा
असं नाही चालणार.
नाही नाही, बघा मला माझं काम करू द्या,
हा सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आहे. Minor defect is nomination form not sufficient enough to affect election result.
enough.
मला माझं काम करू द्या.
Minor minor effect,
अहो, काय तुम्ही तुमचं काम होणार तुम्ही आज यायला तयार नाही, असं नाही
ते मायनर नाहीच आहे ना.
अहो मायनर आहे.
चालणार.
निरंक शब्दाच्या ऐवजी डॅश केला, हे
नाही
अहो ठीक आहे ना, तुम्ही
मायनर नाही,
नाही,
शून्य लिहिला. हो साहेब, दोन मिनिट.
मायनर नाही
हे बघा तुम्ही प्लीज
हा शून्य लिहिला आणि तुम्ही पुढे शून्य लिहिला तर काय करणार? बाद करणार तुम्ही मग.
आम्ही काय करणार
असं चालतं का साहेब? काही पण चालतं तुम्ही.
साहेब. अहो कलेक्टर साहेब त्यांना फोन लावते, ते बोलत नाही.
फोन उचलत नाही ते.
त्यांचा त्यांचा विषय नाही, त्याच्यात आपण
कधी फोन
साहेब? तुम्ही सहकार्य करा, असं
प्रवेश
तुम्हाला मी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवतो.
नका करू.
अहो बघा तुम्ही त्याच तुम्हाला वाटतं ना
मायनर इफेक्ट, एक शब्द प्रयोग.
अहो कोर्टासाठी काय काय कोर्टात
त्याच आधार
मग कोर्टापेक्षा आपण
जायचं? तुमचा निर्णय द्या ना आम्हाला मग.
दिवाळी काय तुमच्या नाही
मोठे आहे का?
असं नाही चालत.
नाही,
मग
तुम्ही आयोगाची गाईडलाईन द्या का डॅश किंवा शून्य लिहिल्यानंतर फॉर्म रिजेक्ट
मी लेखी
हळू हळू.
द्या.
उत्तर देत आहे. तुम्ही फक्त मला तुम्ही
चला, दोन मिनिटं बाहेर.
साहेब, मी आता येवल्या आरोशी बोललो. साहेब, मला बोल, त्याचा नंबर पाठवा. नाही, टेक्स्ट करा, टेक्स्ट करा, टेक्स्ट करा. हे बा, मी येवल्यावाल्याशी बोललो, मी त्र्यंबकवाल्यांशी बोललो, ते म्हणे होऊच शकत नाही, असं कसा निर्णय घेऊ शकता ते? बरं, मी तुम्हाला सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवतो साहेब. मायनर इफेक्ट, निरंकाऐवजी शून्य डॅश, याच्यावरून तुम्ही फॉर्म उडवताय.
ठीक आहे त्याच्यात
मी समजू शकतो त्याचा जातीचा दाखला नाही, एबी फॉर्म नाही, समजू शकलो साहेब.
त्यांच्याच अधिकाऱ्यांनी सांगितलं.
हे म्हणजे आणि तुमच्या अधिकाऱ्यांनी फॉर्म चेक केले हो.
हा,
एवढ्या चारशे फॉर्म मध्ये भारतीय जनता पार्टीचे. हा सर, समोरच आहे, ते ऐकायला तयार नाही सर.
माझा तर रिकामा होता.
आणि माझी विनंती आहे की ऑब्झर्वरला कलेक्टर साहेबांशी बोलायऐवजी त्यांना बोलायला लावा. मी समोरच आहे त्यांच्या. ऑब्झर्वर बाबासाहेबांशी बोलण्या नाही, ऑब्झर्वर इथून गेले, कलेक्टर साहेबांना त्यांना बोलायला लावा सर आपण. बरं, येवल्या त्र्यंबक मध्ये वेगळी कारवाई, सिन्नरला वेगळी कारवाई. मायनर इफेक्ट त्यांना सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवल्या का बाबा निरंक नाही तिथं डॅश म्हणून तुम्ही फॉर्म आमचे रिजेक्ट करता आणि एका मागासवर्गीय समाजाच्या महिलेचा करता येतो पुरस्कार.
पर्पजली करताय.
तीन फॉर्मचा विषय आहे सर, आणि फक्त भारतीय जनता पार्टीचे आणि संशयास्पद आहे सगळं साहेब. मी त्यांना सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवल्या ना, जातीचा दाखला नसल, एबी फॉर्म नसल,
नाही, फोन लाव ना आप्पाला.
आणि कोणाची ऑब्जेक्शन नाही ना परत.
आम्ही समजू शकतो आणि कोणाचं ऑब्जेक्शन नाही.
ऑब्जेक्शन सोडू शकतो ना आम्ही सर.
ऑब्जेक्शन तर नाही, मला त्रुटी पूर्तता का मला चेक करायचं आहे.
अहो द्या ना मग, निवडणूक आयोगाची गाईडलाईन्स आहे ना, लेखी द्या ना आम्हाला तुम्ही.
तेच मी म्हणतो का आम्ही इतिवृत्त तयार करतो, तेच मी तुम्हाला किती वेळा सांगतो.
अहो तुम्ही इथे का सांगता गा- आयोगाच्या?
अहो, मला त्याची प्रोसिडिंगला प्रोसिडिंग मध्ये
अहो ऐका साहेब,
साहेब
सगळं येतं.
अहो साहेब आम्ही काय म्हणतो,
साहेब मी तुम्हाला आर्ग्युमेंट करत नाही, मी तुमच्याशी कायद्याने
नाही, मला पण
अरे नको बोलू इकडे.
बोलतो. मी तुम्हाला हे बाबा ते दाखव रे
बरं का, मला पण आर्ग्युमेंट नाही करत
आप्पाला फोन लावून कलेक्टरला फोन
गाईडलाईन दाखव.
फक्त मला
लावा.
एक मिनिट हो सर,
हे साहेब जाऊ द्या, मला माझं काम करू द्या.
मग
अरे आता त्यांना.
एकच मिनिट. मी काय म्हणतो, मी आम्ही तुमच्याशी वाद घालत नाही, आमची बाजू समजून घ्या.
हम्म.
मी तुम्हाला कायदेशीर कायदेशीर गाईडलाईन दाखवतो साहेब.
नाही, आपलं म्हणणं आता आपण जे काही सांगितलं मी ऐकलंय.
निरंक शब्द आणि डॅश याच्यावरून तुम्ही फॉर्म उडवता.
हम्म.
माझं काय म्हणणं आहे, तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्या. मी येवल्यात आता बोललो, येवल्याचे असे दहा फॉर्म होते, ह्या विषयावर नाही म्हणजे केले.
हम्म. हम्म.
तुम्ही ना तुम्ही त्र्यंबकचे फॉर्म घ्या साहेब, असं नाही होते. आमची विनंती तुम्ही हे बघा, आम्ही तुमच्याशी वाद नाही घालत. आमचं म्हणणं आहे पारदर्शकपणे त्या उमेदवारावर अन्याय नका करू.
हे बघा,
तो जय विजय लोकांमध्ये होईल, पण एका मायनर एका शब्द प्रयोगावर तुम्ही आमची म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे तुम्ही निर्णयावर जाण्याआधी ना तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन
कोणाचं ऑब्जेक्शन नाही जास्त कसं डॅशमुळे तुम्ही करता असतं ते.
हम्म.
घ्या, एक ओपिनियन घ्या. आमची विनंती आहे, आम्ही तुमच्याशी भांडत नाही, आमची विनंती.
ठीक आहे, ठीक आहे, आता थांबा.
सर मला
ते ठीक आहे, त्यांना विचार करायला वेळ द्या.
ठीक सर, हा चला, हा ओके सर, ओके सर, धन्यवाद.
विचार करा, वरिष्ठ अधिकारी चर्चा करा आणि आम्हाला नाही, आहे ना, मी सांगतो ना.
उदय उदय
एक शेड केला, एवढे शेड केला.
हा.
नाईक साहेब.